अहो हे जे काय दिले ते किती दिवस पुरणार आहे हो आपल्याला? पाच वर्ष जर सामान्य लोकांच्या हिताचं जर कोणाला काम करायचं असेल तर आपल्यातलाच एक माणूस आपल्याला खासदार बनवावा लागेल आणि ती संधी आता या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळालेली आहे. अहो शिक्षकाचा मुलगा आहे, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, नंतर उप सभापती, नंतर आमदार आणि आता खासदार. अहो काल तिथं फार मोठे नेते गेले होते त्यांच्या मतदारसंघामध्ये, अजितदादा गेले होते. त्यांची भाषा फार बदलली राव, मला माहित नाही त्याचं कारण काय, पण बारामतीचं इलेक्शन त्याचं कारण असू शकतं असं मला तरी वाटतं. अहो तिथं अशोक बापू पवारांकडे गेले आणि त्यांना म्हणले बघतोच तुझ्याकडे. काल निलेश भाऊंकडे गेले आणि म्हणा निलेश भाऊंकडे बघतोच आता. मला एकच सांगायचंय दादांना आणि सगळ्या मोठ्या नेत्यांना, कुठले नेते कोणाला निवडून देत नसतात, सामान्य जनता निवडून देत असते आणि इथली जनता जी आहे ती स्वाभिमानी जनता आहे. आणि नेते असावेत तर कोणासारखे, तर आदरणीय पवार साहेबांसारखे. गेले साठ वर्ष विचार नाही बदलला हो, न विचार बदलता फक्त लोकांच्या हितासाठी आणि MAHARASHTRA धर्म हा टिकला पाहिजे, इथं असणारी सामान्य जनता ही कुठेतरी पुढे गेली पाहिजे, त्यांचं कल्याण झालं पाहिजे, यासाठी पवार साहेब हे काम करतात. आणि या चौऱ्याऐंशी वयामध्ये सुद्धा युवकांना लाजवेल एवढं काम साहेब तिथं करतायत. दिवसाला तीन सभा, पंचवीस बैठका, गेले बावीस पंचवीस दिवस फक्त चार तास झोपतायत पवार साहेब दिवसा रात्री, पण लढायला तयार आहे. वस्ताद गडी, पैलवान आणि वस्तादाची गोष्ट माहिती का? पैलवान जेव्हा वस्ताद एखाद्या पैलवानाला जेव्हा शिकवतो ना, तेव्हा पहिली लढत जेव्हा त्या पैलवानाची असते तेव्हा पैलवानाला असं वाटतं नाही वस्तादला खूप कळतं. मग पैलवानाची पहिली लढत होती त्यात तो जिंकतो, त्याला असं वाटतं अरे वा आपल्याला जमायला लागले. दुसरी लढत होती त्याच्यामध्ये तो जिंकतो, आता म्हणतो अरे वा आपल्यासारखं कुणीच नाही. तिसरी लढत जिंकतो, हे आता मला कुणीच हरू शकत नाही. अहंकार वाढत जातो, मीपणा वाढत जातो. दहाव्या अकराव्या लढतीनंतर मग काय म्हणतो, वस्तादालाच म्हणतो आता मला तुमच्या बरोबर लढायचंय. वस्तादा वस्ताद असतो, वस्ताद फक्त हसतो म्हणतो चल लढूया. आणि समोरासमोर जेव्हा लढत होती दीड मिनिटामध्येच चितपट होतो तो पैलवान.
काय कारण त्याचं? वस्ताद कधी पण एक डाव त्यांचा राखून ठेवतो, हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. निलेश भाऊ लंके कुठं होते, आता कोणाकडनं लढतायत? पण लंकेंची एक खासियत आहे, ज्या दिवशीपासून आमचा पक्ष चोरीला गेला, चिन्ह चोरीला गेलं, त्या दिवसापासून आतापर्यंत पवार साहेबांचा फोटो त्यांच्या त्या पोस्टरवर असतो म्हणजे असतोच. आणि तसंही आपले भावी खासदार चॅप्टरच आहेत, हुशार आहेत लय, कारण लोकात आहेत, लोकांचं काय मत आहे त्यांना समजतं, लोकांच्या अडचणी कशा सोडवायच्या ह्या त्यांना समजतात. आणि त्याच्यातून जेव्हा एक व्यक्ती पुढे येत असतो तेव्हा तो हुशार होत असतो. पण त्या हुशारीचा वापर हा स्वहितासाठी न करता लोकांच्या हितासाठी आपल्याला कसा करता येईल यासाठी प्रामाणिकपणे आपले निलेश भाऊ तिथं प्रयत्न करतात. आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये अजितदादा काल गेले आणि काय म्हणले, बघतोच निलेश लंके परत कसे निवडून येतात. त्याच्यावर त्यांनी डायलॉग काय मारला, लंके किस झाड की पत्ती है. अहो इथं असणारे स्वाभिमानी जनता आहे ना या मतदारसंघातील, या लोकसभा मतदारसंघातील, हेच अजितदादांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना, मोदी साहेबांपासून सगळ्या नेत्यांना दाखवून देतील की निलेश भाऊ किस झाड की पत्ती आहे. अहो झाड की पत्ती सोडा, पवार साहेब एक वडाचं झाड आहे, त्याला बऱ्याच पारंब्या आहेत आणि त्या पारंब्या ज्या घट्टपणे झाडाला चिटकून आहेत आणि जमिनीत खोलपर्यंत गेलेले आहेत, त्यातले एक म्हणजे आपले निलेश भाऊ आहेत. विचाराला पक्के आहेत. पण त्याच पारंब्यापैकी काही पारंब्याला असं वाटायला लागलं होतं की आपल्यावरच झाड अवलंबून आहे आणि आपण जर गडबड केली तर झाड कोलमडेल, असं काय पारंब्याला वाटत होतं, म्हणून काही पारंब्या बाजूला झाल्या. पण मला त्या पारंब्यांना सांगायचंय, झाडामुळे पारंब्या असतात, पारंब्यामुळे झाड नसतं, हे कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. अहो या मतदारसंघातले अनेक प्रश्न आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा शेतीला पाणी मला आणायचंय. निलेश भाऊ इथं होते, पण नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये तिथं त्यांची रॅली आहे, तिथं त्यांना जायचं होतं, सहा पर्यंतची वेळ होती.
पण त्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांना शब्द देतो, काकांच्या वतीने मी शब्द देतो, इथं असणाऱ्या सर्व कार्यकर्ते आणि जनतेच्या वतीने मी शब्द देतो की मी माझ्या मतदारसंघामध्ये शेतीसाठी पाणी आणणार म्हणे आणणारच, आणि ते पाणी आणत असताना आपल्या या तालुक्यामध्ये सुद्धा कसं पाणी येईल, ज्या पद्धतीने मी माझ्या मतदारसंघासाठी तिथं पाठपुरावा करतो तसाच पाठपुरावा या तालुक्यासाठी मी करणार असा शब्द त्या ठिकाणी देतो. आणि तुम्ही निश्चिंत राहा. अहो चार जूनला जेव्हा तुम्ही टीव्ही समोर बसलेला असाल ना, पोतभर गुलाल घेऊन बसा. त्याचं कारण सांगतो. पहिलं कारण, निलेश भाऊ दोन लाख नाही तीन लाखाली कमीत कमी तिथं निवडून आलेले हे तुम्हा सर्वांना बघायला मिळेल. दुसरं कारण, पस्तीस खासदार हे महाविकास आघाडीचे या राज्यात निवडून आलेले तुम्हाला त्या चार जूनला तिथं दिसते. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं कारण, या देशातून भाजप हे तुम्हाला हद्दपार झालेलं चार जूनला दिसेल. तुम्ही म्हणाल अरे तुम्ही हवेतल्या गोष्टी करताय असं का बोलताय? मी आकडेवारी म्हणत नाही, मी सर्वे वगैरे बोलत नाही. सर्वे सुद्धा इंडिया आघाडीच्या वतीने सकारात्मक आहेत. फक्त मोदी साहेबांचं भाषण ऐका तुम्ही. या लोकसभेचं इलेक्शनचं पहिलं भाषण हे विकासाच्या बद्दल होतं, पण त्यांना कळालं की अरे लोक विश्वासच ठेवेना. पंधरा लाखाचा मुद्दा घेतला होता, बेरोजगारीचा मुद्दा घेतला होता, शेतकऱ्याचं उत्पन्न डब्बल डब्बल करू असं सांगितलं होतं, काहीच झालं नाही. तर लोकच विश्वास ठेवेना. मग दुसरं भाषण हिंदू मुस्लिम द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, तेही काय होईना. तिसरं भाषण पवार साहेबांना ते भटकती आत्मा म्हणाले. ठीक आहे तुम्ही म्हणला, पण आमची MAHARASHTRA ची स्वाभिमानी जनता तुम्हाला दाखवून देईल की चार जून नंतर कोण भटकायला लागेल, कोण भटकायला लागेल. चौथं भाषण अडाणी आणि अंबानी, आतापर्यंत नाव कधीच घेतलं नव्हतं आणि घेतलं तर घेतलं, आणि काय म्हणतात की काँग्रेसला ते मदत करतायत. म्हणजे कोण भटकायला लागला आत्तापासूनच? मोदी साहेब. सभा लय मोठे होतात, सातशे रुपयाचा रेट आहे असं आम्हाला कळालं, आणि त्यात पण मजा, ठरवतात सातशे आणि नऊशे आणि देतात तीनशे. म्हणजे या भाजपची दलाली ह्याच्यामध्ये सुद्धा तिथं चालू आहे. आणि कालचं भाषण मोदी साहेबांचं, त्यात काय बोलले? अहो पवार साहेब, अहो उद्धव ठाकरे साहेब, या आमच्या बरोबर तुम्हीच. म्हणजे याच्यावरनं काय दिसते आपल्याला? या भाजपच्या सगळ्या नेत्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली का नाही लागली? म्हणून तुम्हाला सांगतो, चार जूनला आपल्या विचाराचं सरकार या देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला उत्तर द्यायला लागेल हो. अहो काय करतंय भाजप? समाजा समाजामध्ये वाद निर्माण करतं, जाती धर्मामध्ये वाद निर्माण करतं. पण मला प्रश्न तुम्हा सर्वांना करायचा आहे, हे जे भाजपचे नेते आपल्यापाशी कधी येतात? फक्त इलेक्शनच्या वतीने येतात. इलेक्शन आलं की आपल्याकडे येतात, भावनिक बनवतात, विषय संपला. अरे पण पाच वर्ष आम्हाला जगायचं ना, आम्हाला दुधाला भाव मिळाला तर आमचं घर चालणार आहे, आमच्या कांद्याला भाव मिळाला तर आमचं घर चालणार आहे, तिथं आम्हाला कपाशीला भाव मिळाला तर घर चालणार आहे, आमच्या सोयाबीनला भाव मिळाला तर आमचं घर चालणार आहे. आणि जर आम्हाला पैसेच हातात मिळणार नसतील तर आमची मुलं मुली शिकणार कशी? दवाखान्यामध्ये एखाद्या व्यक्तीला जर घेऊन जायचं असेल तर खर्च करायचा कसा? या सगळ्या अडचणी आमच्या सर्वसामान्य लोकांच्या समोर आहे आणि भाजप कधी याला हात लावत नाही. चेष्टा करतं चेष्टा. अहो पेट्रोलचे भाव एकशे पाच रुपयाला आहेत, डिझेलचे भाव पंच्याण्णव रुपयाला आहेत. अहो काल परवाच खताच्या किमती वाढवलेल्या तुम्ही सर्वांनी बघितल्या. त्यामुळे आपले खर्च वाढलेत, आपले खर्च डबल झालेत, पण आपलं उत्पन्न वाढू शकलं नाही. मग घर कसं चालवायचं ह्याच्यावर कोणी बोलतंय का भाजपकडनं? ह्याच्यावर साधी चर्चा तरी होताना बघताय का तुम्ही? अजिबात नाही. ना काही पडलं नाही हो तुमचं आमचं, तुमच्या कुटुंबाचं काय होऊ द्या. तुमचे पोरं आणि मुली तिथं शिक्षण घेऊन हातात डिग्री घेऊन बसलेत, आहे का नोकऱ्या? अहो या भागामध्ये आल्यानंतर पाथर्डीमध्ये आम्हाला काय दिसतं? फक्त पत्र्याच्या तिथं टपऱ्या दिसतात, त्याच्यावर घर चालवायचं. एम I D C बद्दल का कोणी इथं बोलत नाही? इथं चार पाच कंपन्या आल्या पाहिजे याच्याबद्दल का कोणी चर्चा करत नाही? म्हणजे श्रीमंताली श्रीमंत राहायचं आणि गरीबाली तसंच राहायचं. आणि इलेक्शन आलं की फक्त पाच सहा हजार रुपये दिले, दोन हजार रुपये दिले, तीन हजार रुपये दिले, पाचशे रुपये दिले, त्यातच खुश राहायचं का? म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतोय, हीच ती वेळ, तुमच्यातला एक व्यक्ती जो तुमच्या अडचणी समजून घेऊ शकतो, जो तुमच्यात वावरतो, तुमच्याशी बोलतो. घर छोटं घर कसं असतं, दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहून कसं वाटतं, एसटीली प्रवास करून कसं वाटतो, अशा व्यक्तीला जर आपण खासदार म्हणून इथून निवडून दिलं तर तुमच्या अडचणी त्या खासदाराला कळणार आहेत आणि त्या अडचणी कळल्या तरच त्या सुटणार आहेत. म्हणून निलेश भाऊंना आपल्याला खासदार तिथं बनवायचे हे तुम्ही सर्वांनी तिथं समजून घ्या. आपल्या जातीपातीच्या पलीकडे जायचंय, आपल्या धर्माच्या पलीकडे जायचंय, आपल्याला माणुसकी जपायची आहे. अहो संतांची भूमी आहे, सर्व संतांनी काय सांगितलंय, संत भगवान बाबांनी काय सांगितलंय? शिक्षण घ्या, जमीन विकावी लागली तरी चालेल पण शिक्षण घ्या. अरे हे एवढे मोठे विचार, त्यांची ही भूमी. आणि मग या भूमीतून आपण जी प्रेरणा घेतो ती जातीवादाची नाही, तर एकत्र येऊन या परिसराच्या विकासासाठी आणि आपलं भविष्य चांगलं कसं होईल यासाठी लढण्याची प्रेरणा आपण सर्वांनी तिथं घेतली पाहिजे. अहो तुमच्या या भागामध्ये असे काही प्रश्न आहेत ते मला माहित नाही कुणी काय सोडवण्याचा प्रयत्न कधी केलाय का, पण मला एक मात्र इथं जे आमदार आहेत ते विकासाबद्दल बोलत नाहीत, पण त्यांचे काही कॉन्ट्रॅक्टर रस्त्यावर भांडतात.
भांडतात का नाही भांडत? आणि मग एका दिवशी एक कुठेतरी निरोप येतो दिल्लीतून की मोदी साहेब योगा करणार आहेत दिल्लीमध्ये, आणि दिल्लीमध्ये योगा करणार असतील तर पाथर्डीमध्ये सुद्धा योगा केला पाहिजे. म्हणजे पोरांना कुठे बोलवायचं, कशासाठी बोलवायचं? योगा करायला बोलवायचं. पोरांना कशाला बोलवायचं? प्रचाराला बोलवायचं. आणि जेव्हा खऱ्या अर्थाने हाताला काम द्यायची वेळ असते तेव्हा तुम्ही दुर्लक्ष करता, हे कितपत योग्य आहे? त्याच्याच बरोबर तुम्ही जर बघितलं तर या भागामध्ये टँकरची कमतरता आहे. प्यायला आहे का पाणी? अहो दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या जनगणनेच्या प्रमाणे आज आपल्या सर्व तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि MAHARASHTRA मध्ये पाणी दिलं जाते. अहो जेव्हा सरकार म्हणतं ना एक टँकर आम्ही देतो, तेव्हा खरं तिथं जरूरत असते दहा टँकरची. माझ्या मतदारसंघामध्ये तीस टँकर सरकारचे चालू आहेत, पण त्यात नाही तहान भागली जात. अहो तिथं आम्ही सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जर टँकर सुरू केले नसते तर माझ्या मतदारसंघातले पंचवीस हजार लोक हे पुण्याला आता गेले असते. पंचवीस हजार सरकारने गेले तीस, आणि तिथं आम्ही ज्या संस्था आहे सेवाभावी संस्था, त्याच्यातून किती खेपा चालू आहेत? अडीचशे खेपा या कर्जत जामखेडमध्ये काय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून चालू आहेत. मग इथं जर कमी टँकर असतील तर इथं असणारे लोकप्रतिनिधी का नाही बोलत याच्याबद्दल? का पाणी देऊ शकत नाही? तुम्ही तर तुमच्या स्वतःच्या पैशाने कॅनल उकरणार होता असं मला कोणीतरी सांगितलं, आणि आता आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नाही अशी या मतदारसंघाची परिस्थिती आहे. हा जर बदल घडून आणायचा असेल तर मग आपण सर्वांनी एकत्रित येऊन निर्णय घेतला पाहिजे. आणि हे इलेक्शन ज्या पद्धतीने तुम्ही ताब्यात घेतलंय ते पुढच्या तेरा तारखेपर्यंत अशाच पद्धतीने गरम वातावरण ठेवून सगळे एकत्रित येऊन आपला निलेश भाऊंना इथून लीड तुम्हाला सर्वांना तिथं द्यायचे. अहो गेल्या वेळेस काय प्रचार केला जात होता की तुम्हाला पिस्तूल पाहिजे का विकास पाहिजे? होता का नव्हता तसा प्रचार? आता पिस्तूलवाले कोणाबरोबर आहेत? आणि मग तुम्ही म्हणता लंके भाऊ असं काही ते वेगळं करतात, कुठे त्यांच्यावर काय कारवाई झाली आतापर्यंत? तुम्ही ज्यांच्यावर दोन हजार एकोणीसला पिस्तूल म्हणून म्हणत होता, आता तेच पिस्तूल तुमच्या गाडीमध्ये बसलेले आहेत. मग आता काय बोलणार? अशी काय भूमिका बदलता हो? पूर्वी वेगळं आता वेगळं, असे काही दिवस गेलेले आहेत. मला माहित नाही तुमच्याकडे दोन हजार एकोणीसचं इलेक्शन झाल्यानंतर मेडिकल कॅम्प झाले का? मग कधी झालं होतं शेवट? दोन हजार अठराला. म्हणजे कशाच्या आधी? निवडणुकीच्या आधी. आणि निवडणूक झाल्यानंतर पाच वर्ष हा हो तुम्हाला दुखलंच नाही, तुम्ही आजारीच पडला नाही, तुम्हाला तापच झाला नाही, तुम्हाला कुठली आरोग्याची अडचणच नाही आली, करोना पण इथं कोणाला शिवला पण नसेल नाही काय हो? हा रेमडेसिवीरचं इंजेक्शन विकलं असं म्हणतात.
इथं जर तुम्ही कोरोनाची परिस्थिती बघितली, मला माहित नाही इथं काय कार्य केलं गेलं, पण निलेश भाऊंच्या मतदारसंघामध्ये तीस हजार पेक्षा जास्त लोकांना तिथं सेवा दिली. माझ्या मतदारसंघामध्ये मी सरकारच्या माध्यमातून आणि आम्ही सर्वजण मिळून तिथं अठ्ठावीस हजार लोकांना सेवा दिली. काकांनी सुद्धा सत्तेत नसताना, आमदार नसताना फक्त लोकांच्या मनातला आमदार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सेवा दिली. ह्याला म्हणतं मोठं मन. फक्त कमिशनच्या मागे कोणी जात नसतं. जे आहेत सत्तेदास ते फक्त कमिशन आणि ते तिथं बघतात. ते साडेतीन त्यांचे जे आहेत ना कार्यकर्ते, ते कशाच्या मागे जातात? इकडं काय मिळतंय का, तिकडं काय मिळतंय का? आणि अशा पद्धतीने जर एखादा होतकरू, निष्ठावंत, स्वाभिमानी कार्यकर्ता जर आपल्या विचारासाठी लढायला तयार असेल तर त्याच्यावर काय केलं जातं? कारवाई केली जाते. हॉटेल असेल तर कारवाई केली जाते, खडी मशीन असेल तर कारवाई केली जाते. अहो मला सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचं, फक्त चार महिने थांबव. एक तर आपल्या देशात सरकार येणारच आहे आणि चार महिन्यानंतर या महाविकास आघाडीची या राज्यात सुद्धा सरकार येणार आहे. मग बघू कोणाचं काय करायचं त्या ठिकाणी. त्यामुळे ही जी काय विषय तुम्हाला सर्वांना जे काय आम्ही शब्द दिलेत ते शंभर टक्के येत्या काळामध्ये आम्ही पूर्ण करू. आणि याच्यामध्ये श्रेयवाद तर इतका मोठा आहे. खरं तर संत सद्गुरू भगवान बाबांच्या मंदिरापर्यंत पाईपलाईन न्यायची होती. तुम्ही अनेक बैठका घेतल्या, प्राजक्त दादा मी बघायचो तुम्हाला तिथं तुम्ही बसलेला असायचा आणि मग तिथं पाणी न्यायचंय, पाणी द्यायचं आणि त्याच्याबरोबर काही वीस पंचवीस तीस गावं, बरोबर ना, पंचेचाळीस गावं. अरे केवढे प्रयत्न केले, किती वेळा बैठका लावल्या. बैठका झाल्यानंतर महाविकास आघाडी सरकारमध्ये त्याला मान्यता मिळाली आणि मान्यता मिळाल्यानंतर दुर्दैवाने ठीक आहे आमच्यातलेच काही लोक पळून गेले आणि त्यांचं सरकार आपलं पडलं. पण मग मान्यता कोणी मिळवून दिली तर महाविकास आघाडीने. आणि क्रेडिट कोण घेतंय? आत्ताचे लोकप्रतिनिधी. आणि कॉन्ट्रॅक्टर कोणाच्या विचाराचा? त्यांचा. आता कितीपर्यंत पाईप आली मला माहित नाही. त्यामुळे हे जे काय चाललंय हे कुठे ना कुठेतरी तुम्ही समजून घेतलं पाहिजे. त्याच्याच बरोबर जाता जाता मी तुम्हाला सांगतो की आपल्या विचाराचे लोक असले नसले तरी एखादा मोठा नेता असेल तर त्याच्याबरोबर आपल्याला काम हे तिथं करावं लागत असतं.